पाहूयात पुढची बातमी. जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची बदली रद्द करा, हिंगोलीच्या नागरिकांनी ही मागणी केलेली आहे. गोयल यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तपदी बदली झाली होती. अवघ्या आठ महिन्यांमध्ये बदली केल्यामुळे ही नाराजी व्यक्त केली जाते. हिंगोली जिल्ह्यामध्ये अभिनव गोयल यांनी शिक्षण, आरोग्य आदी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामुळे त्यांची बदली तात्काळ रद्द करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
शिक्षणामध्ये विद्यार्थ्याचा जिल्हा परिषद शाळेचा शिक्षणाचा दर्जा हा उंचावला होता उंचावला होता आणि आरोग्यामध्ये त्यांनी संजीवनी एक उपक्रम राबवला आणि या उपक्रमाअंतर्गत हिंगोली जिल्ह्यामध्ये तेरा हजार पाचशे संशयित कर्करोगी महिला आढळल्या कर्करोगी महिला आढळल्या. त्यामुळं या जिल्ह्यात या हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल साहेब यांची तात्काळ बदली रद्द करण्यात यावी असे निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात दिले.
अभिनव गोयल साहेब यांची तात्काळ बदली करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत, कारण की साहेबांनी जे आतापर्यंत सात महिन्यामध्ये जे त्यांचा कार्यकाळ त्यांचा होता, त्यांनी एवढी प्रगती केली आपल्या हिंगोली जिल्ह्याची, तर खरंच आम्हाला एक खंत वाटत आहे की इतक्या लवकर त्यांची बदली का केलेली केलेली असेल, तर या ठिकाणी त्यांची बदली रद्द करण्यात यावी असे या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे.